नमस्कार, मी प्रिया Marathi Masala Magic या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी अगदी पारंपरिक पद्धतीच्या सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या ३ प्रकारच्या खिरी बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण साबुदाणा kheer बघणार आहोत. साबुदाणा kheer ही उपवासाला देखील खाल्ली जाते आणि सणासुदीला देखील ही kheer बनवली जाते. इथे मी 1 वाटी साबुदाणा घेतला होता. साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर साबुदाणा बुडेल इतपतच आपल्याला साबुदाण्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि 2 तास हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. 2 तासाभरानंतर तुम्ही बघू शकता साबुदाणा छान असा भिजला गेलेला आहे. साबुदाण्याचा दाणादाणा मोकळा झालेला आहे. साबुदाण्याचा एक दाणा जर बोटाने मी दाबून बघितला तर मस्त असा मऊसूद झालेला आहे. साबुदाण्याची kheer बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेत आहे. हे दूध आधी मी गरम करून घेतलं होतं. दूध घेताना आपल्याला डायरेक्ट कच्चं दूध न घेता थोडं कोमट गरम असलेलं दूध घ्यायचं आहे. दूध थोडं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका बाजूला एका पॅनमध्ये अगदी एक छोटा चमचा मी तूप घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स थोडे भाजून घेतल्यामुळे ड्रायफ्रूटची चव खिरीमध्ये खूप छान लागते. त्यामुळे आपल्याला ड्रायफ्रूट्स थोडे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून तुपामध्ये हे ड्रायफ्रूट छान मी परतून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मनुके छान फुललेले आहेत. हलका असा बदाम आणि काजूचा रंग देखील गुलाबीचा रंगावर आलेला आहे. आता हे ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहे आणि याच पॅनमध्ये जो भिजलेला साबुदाणा आहे ना तो या पॅनमध्ये आपल्याला घालायचा आहे. यामध्ये थोडं तूप अजूनही शिल्लक आहे. या तुपामध्ये अगदी एखाद मिनिट हा साबुदाणा मी परतून घेणार आहे. असे केल्यामुळे साबुदाण्याची खिरीची जी चव आहे ती तर वाढतेच, पण साबुदाणा खाली तळाला चिटकून देखील राहत नाही. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. बाजूला आपण जे दूध गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, दुधाला छान उकळी आलेली आहे. आणखी हे दूध मी थोडा वेळ गरम करून घेणार आहे. दुधाला थोडं दाटसरपणा येईस्तोवर आपल्याला हे दूध थोडं गरम करून घ्यायचं आहे. आणखी 5 मिनिटं हे दूध मी गरम करून घेतलेलं आहे. दूध बऱ्यापैकी आटलं आहे. आता यामध्ये रंगासाठी थोडे केशर काड्या घालत आहे. केशर काड्या घालणं अगदी ऑप्शनल आहे. यावर जी साय येते ना ती देखील आपल्याला या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. दूध गरम करत असताना आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच हे दूध गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. घेतलेला सर्व साबुदाणा मी या दुधामध्ये घातलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने एकदा हा साबुदाणा व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा साबुदाणा शिजत नाही आणि त्याला छान अशी ट्रान्सपरन्सी येत नाही तोपर्यंत आपण हा साबुदाणा या दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. इथे बघा दूध छान असं घट्ट झालेलं आहे आणि साबुदाणा देखील तुम्ही पाहू शकता मस्त असं वरच आहे. अजिबात हा साबुदाणा भांड्याला खाली चिकटलेला नाही. यासाठीच आपण सुरुवातीला साबुदाणा थोडा तुपामध्ये परतून घेतला होता. साबुदाणाला देखील व्यवस्थित ट्रान्सपरन्सी आलेली आहे, याचा अर्थ साबुदाणा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. बघा इथे साबुदाण्याचा एक दाणा बघा.
व्यवस्थित हा साबुदाणा शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी 4 टेबलस्पून म्हणजेच पाव वाटी साखर घालणार आहे आणि साखर विरघळेस तोवर आपल्याला आणखी थोडा वेळ ही kheer शिजू द्यायची आहे. जसजशी साखर विरघळेल तसतशी ही जी kheer आहे ती थोडी आणखी सैलसर होणार आहे. त्यानंतर आपल्याला आपण जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते घालायचे आहे आणि सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालून आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. इथे आपली ही परफेक्ट अशी साबुदाण्याची kheer तयार झालेली आहे. यापेक्षा जास्त घट्ट ही kheer ठेवायची नाही, कारण जसजशी ही kheer थंड होणार तसतशी ही जास्त घट्ट होत जाणार. त्यामुळे ही परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे आणि इथे आपली ही झटपट तयार होणारी साबुदाण्याची kheer इथे रेडी झालेली आहे. यानंतर गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी पारंपरिक पद्धतीची कोकणात बनवली जाणारी तांदळाची kheer कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. पारंपरिक पद्धतीची ही kheer बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा नेहमीचा साधा तांदूळ आहे, कोणताही सुवासिक तांदळाचा इथे मी वापर करत नाही. यानंतर आपल्याला 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच आपल्याला हिरवी वेलची आणि जायफळ लागणार आहे. ओला नारळाचा किस लागणार आहे. kheer बनवण्यासाठी हा जो मी तांदूळ घेतलेला आहे तो मी आदल्या दिवशी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे. 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा तांदूळ घालून पल्स मोडवर एकदाच फिरवून घ्यायचा आहे. एका तांदळाचे 2 भाग होतील ना एवढाच आपल्याला हा तांदूळ बारीक करायचा आहे. जितका रवा बारीक असतो तितका देखील याला बारीक ठेवायचा नाही आणि अगदी याची पावडर देखील करायची नाही. यानंतर बघा एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवत आहे. 2 ते 3 मोठे ग्लास पाणी आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. यामध्ये अगदी थोडं मीठ घालायचं आहे. बघा पाव चमचा इतकं मीठ घातलेलं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण जो मिक्सरला फिरवून घेतलेला तांदूळ आहे ना तो घालायचा आहे. मी पाण्यामध्ये हा तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि आपल्याला यावर झाकण ठेवून हा तांदूळ छान शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यम आचेवर ठेवूनच हे तांदूळ व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत. बघा इथे एकदा चेक करायचे आहेत हे तांदूळ शिजलेले आहेत का. छान याला क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता यावेळेस आपण यामध्ये किसून घेतलेला जो गूळ आहे तो गूळ घालायचा आहे. गुळाचे प्रमाण तुमच्या गोडावर देखील अवलंबून आहे. तुम्हाला जर ही kheer जास्त गोड हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडं गुळाचं प्रमाण वाढवू शकता. यानंतर अगदी पाव चमचा रंगासाठी हळद घालत आहे. हळदीचं प्रमाण हे थोडं कमीच ठेवायचं आहे. पाव चमचा किंवा त्यापेक्षाही कमी हळद घातली तरीही चालेल. आता एक उकळी येऊ द्यायची आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये ओल्या नारळाचा किस घालायचा आहे. इथे 1 वाटी ओल्या नारळाचा किस घातलेला आहे. kheer थोडी आणखी दाटसर होईतोवर आणि यामधला गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत आपल्याला ही kheer व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आणखी थोडे गुळाचे खडे आहेत. पूर्णपणे आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे.
आणखी 5 मिनिटं ही kheer मी मध्यम आचेवर शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आता या खीरीला बऱ्यापैकी दाटसरपणा आलेला आहे. आता यावेळेस आपल्याला यामध्ये वेलची आणि जायफळ पावडर घालायची आहे. मी वेलची आणि जायफळ खलबत्त्यामध्ये कुटून पावडर करून घेतलेली आहे, तीच घातलेली आहे. कुटून वेलची आणि जायफळ पावडर घातल्यामुळे त्याची जी चव असते खिरीमध्ये आणखी छान उतरते. लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे, कारण जसजशी ही kheer थंड होते तसतशी ही kheer जास्त घट्ट होते. कोकणात बनवली जाणारी पारंपरिक पद्धतीची ही तांदळाची kheer आहे, गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आवर्जून बनवली जाते. यानंतर खिरीचा तिसरा प्रकार आहे रव्याची kheer. अगदी झटपट आणि घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये ही देखील kheer बनवली जाते. रव्याची kheer बनवण्यासाठी इथे मी अगदी एक छोटा चमचा तूप घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला 3 चमचे रवा घ्यायचा आहे. इथे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, याला चिरोटी रवा देखील म्हटला जातो. रव्याची kheer बनवण्यासाठी आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. रवा आपल्याला छान तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवून हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना रव्याचा सुवास दरवळू लागला आणि हलकासा रंग बदलला की आपल्याला लगेचच हा रवा काढून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला आणखी एक चमचा तूप घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. तुमच्या आवश्यकतेनुसार आणि आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. कोणत्याही खिरीमध्ये तुम्ही ज्यावेळी ड्रायफ्रूट्स घालणार असाल तर ते ड्रायफ्रूट्स हलके असे तुपामध्ये भाजून घेतले की ड्रायफ्रूट्सची चव आणखी छान लागते. ड्रायफ्रूट छान खिरीमध्ये कुरकुरीत लागतात. आता आपण जो भाजून घेतलेला रवा आहे ना, तो पुन्हा एकदा या तुपामध्ये घालून अगदी एखाद मिनिट मी पुन्हा भाजून घेणार आहे. पण लक्षात ठेवा, आपल्याला रव्याचा जास्त रंग बदलू द्यायचा नाही, नाहीतर खिरीची चव आणि दिसायला देखील kheer इतकी फारशी छान दिसणार नाही. त्यामुळे हलका असा गुलाबीसा रंग येईस्तोवरच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. हे हलकं कोमट गरम दूध आहे, अर्धा लिटर दूध आहे. रव्यामध्ये दूध घातल्यानंतर आपल्याला लगेचच चमच्याच्या साहाय्याने दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी आता मध्यम आचेवर ठेवलेली आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये दुधाला थोडा दाटसरपणा आलेला आहे. जसजसा रवा दुधामध्ये शिजला जातो तसतसं हे दूध घट्ट होऊ लागते. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. जितके चमचे मी रवा घेतलेला आहे ना, त्याच चमच्याच्या मापाने मी साखर घेतलेली आहे. 3 चमचे रवा घेतलेला आहे तर 3 चमचे साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर kheer जास्त गोड हवी असेल तर तुम्ही एखाद चमचा साखरेचा वाढवू शकता. साखर घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण दूध व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आणखी 6 ते 7 मिनिटं ही kheer आपल्याला शिजू द्यायची आहे, म्हणजे रवा व्यवस्थित यामध्ये फुलला जाईल, खिरीला थोडा दाटसरपणा देखील येईल.
आणखी 7 ते 8 मिनिटं आपण ही kheer शिजवून घेतलेली आहे. खीरीला ना बऱ्यापैकी दाटसरपणा आलेला आहे आणि दूध बघू शकता बऱ्यापैकी आटलेलं आहे. इथे आपली ही kheer तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि वेलची पावडर घालून पुन्हा एकदा ही kheer व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. kheer जसजशी थंड होणार ना तशी ती आणखी दाटसर होत जाणार, म्हणून या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी झटपट तयार होणारी ही रव्याची kheer इथे आपली बनवून तयार झालेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी पारंपरिक पद्धतीच्या झटपट तयार होणाऱ्या घरच्या उपलब्ध आणि कमी साहित्यामध्ये या 3 वेगवेगळ्या प्रकारच्या kheer मी बनवून तुम्हाला दाखवल्या आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब करा.